काही दिवसांपूर्वीच पालखेड येथे दरोड्याची घटना घडली होती. ही घटना ताजीच असताना मंगळवारी रात्री 11 ते बुधवारी पहाटे 4:30 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी पालखेड येथील पारेश्वर महादेव मंदिरातील दोन दानपेट्या लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पालखेड येथे पारेश्वर महादेव मंदिर आहे. सध्या या मंदिराची यात्रा देखील सुरू आहे. मंगळवार रोजी मंदिरातील स्वामी महेंद्र गिरीजी महाराज हे रात्री 11 वाजेच्या सुमारास मंदिरा शेजारी असलेल्या खोलीत झोपी गेले. पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास ते उठले असता त्यांना दोन दानपेट्या चोरी गेल्याचे दिसून आले. त्यांनी तातडीने याबाबत मंदिराचे सचिव नंदकिशोर जाधव यांना माहिती दिली. जाधव यांनी पोलिसांना देखील याबाबत माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी फुंदे व पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे व Vaijapur पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झाले. त्यांनी पाहणी देखील केली. या प्रकरणात मंदिराचे सचिव नंदकिशोर जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात दोन लोखंडी दानपेट्या व त्यातील असलेले पैसे असा 1,25,000चा अंदाजे ऐवज लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.